हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची मनचक्षुंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन. तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणते. आकाशासमान सर्वसमावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो. जणू चंद्र सूर्याचे रूपदर्पण असते. माझी अशी प्रार्थना तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोत सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त. साधू.
भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं या ठिकाणी पठण होत असताना बुद्धाने आपल्या या धम्माचं वर्गीकरण केलेलं आहे, ते म्हणजे तीन या भागामध्ये, ते म्हणजे धम्म, अधम्म आणि सदधम्म. तर आपण या ठिकाणी दोन दिवसापासून पाहत आहोत सदधम्म. हा सदधम्म पाहत असताना आपण या अगोदरच्या भागामध्ये पाहिलेला आहे, मनाची मलिनता दूर करणं म्हटलं म्हणजे सदधम्म. तद्वतच आपण पाहिलेलं आहे की जग हे धम्मराज्य बनविणे म्हटलं म्हणजे काय आहे, तर सदधम्म आहे. धम्माला सदधम्माचे रूप येण्यासाठी त्याने प्रज्ञेला उत्तेजन दिले पाहिजे. जेव्हा धम्मविद्या सर्वांस मोकळी करतो तेव्हा तो सदधम्म रूप पावतो. तद्वतच आपण या ठिकाणी पाहत आहोत की धम्म जेव्हा धम्म जेव्हा केवळ विद्या पुरेशी नाही, कारण त्यामुळे काय होतं तर पोकळ पांडित्य निर्माण होते आणि असं जे शिकवतो तेव्हा त्याला सदधम्म रूप पावतो. धम्म जेव्हा प्रज्ञेची आवश्यकता शिकवतो तेव्हा तो सदधम्म रूप पावतो. म्हणजे नीती किंवा निर्मल शुद्धकारी अशी जी काही प्रज्ञा आहे ती शुद्धकारी प्रज्ञा जी शिकवतो तो काय आहे तर तो सदधम्म रूप पावतो. धम्माला सदधम्म रूप प्राप्त व्हायला त्याने मैत्रीला उत्तेजन दिले पाहिजे. केवळ प्रज्ञा ही पुरेशी नसून तिच्या समवेत शीलही असले पाहिजे. असे धम्म जेव्हा शिकवतो तेव्हा तो सदधम्म रूप पावतो. तर हे पाहत असताना आपण या ठिकाणी पाहणार आहोत की धम्म जेव्हा प्रज्ञेची आवश्यकता शिकवतो तेव्हा तो सदधम्म रूप पावतो. का रे पाठीमागे गेले? चला समोर या. तर जग हे धम्मराज्य बनविणे म्हटले म्हणजे काय आहे तर धम्म आहे. तद्वतच या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की धम्माला सदधम्माचे रूप येण्यासाठी त्याने प्रज्ञेला उत्तेजन दिले पाहिजे. जेव्हा धम्म विद्या सर्वांस मोकळी करतो तेव्हा ते सदधम्म रूप पावतो. म्हणजे ब्राह्मणी तत्वज्ञानामध्ये आपण पाहिलेलं आहे की त्यांनी जी काही त्यांची ज्ञान आहे किंवा जे काही त्यांची शिकवण आहे ही केवळ काही मर्यादित म्हणजे काही मर्यादित लोकांपुरतीच त्यांनी या ठिकाणी ठेवलेली होती.
म्हणजे ज्ञानार्जनाची मुभा सर्वांना या ब्राह्मणी व्यवस्थेमध्ये मोकळी नव्हती, असा ब्राह्मणी सिद्धांत होता आणि या सिद्धांतानुसार ती फक्त थोड्याच लोकांना या ठिकाणी अर्जित केल्या जात असे. आणि त्याहीपैकी ती फक्त काय आहे तर ती फक्त ही त्रिवेणिकातील त्या पुरुषांनाच या ठिकाणी ती विद्यार्जन केली जात असायची. तर या चारही जी काही वर्ग आहेत त्याच्यातल्या स्त्रियांना मात्र ती ज्ञानार्जन करणं नव्हतं आणि शूद्रातील जे आहे स्त्री आणि पुरुष या दोघांनाही ती ज्ञानविद्या शिकण्यासाठी काय होती, मनाई होती. मग पुष्कळ ब्राह्मणांनी त्यांच्या मताला या ठिकाणी विरोध केला. त्या ठिकाणी लोहिच्य जो ब्राह्मण आहे या लोहिच्य ब्राह्मणाला तथागतांनी आपल्या वेगवेगळ्या या विद्वत्तेमधून जे हे स्पष्टीकरण दिलेलं आहे ते म्हणजे हे लोहिच्य ब्राह्मणाला सांगत असताना तथागत एकदा कौशल जनपदातून आपल्या संघातील अनेक भिक्षू संघ परिभ्रमण करीत असताना तथागत शालवाटिकेच्या शालवाटिकेमध्ये राहत असताना एका वेळी त्या शालवाटिकेत तो लोहिच नावाचा ब्राह्मण राहत असे आणि तो शालवाटिका चांगली गजबजलेली कुरणे, झाडे आणि धनधान्याने भरलेली प्रदेश असा होता. तो प्रदेश कौशलचा राजा प्रसेनजित याने त्या ब्राह्मणाला सर्वाधिकारासहित दान केलेला होता. एकदा श्रमणाने किंवा ब्राह्मणाने ज्ञानार्जन केले तर त्याने ते ज्ञान स्त्री अथवा शूद्रांना देऊ नये असे तो लोहिच्य ब्राह्मणाचं काय होतं, मत होतं. आता तो लोहिच्य ब्राह्मण जो आहे या ठिकाणी तथागतांना आमंत्रित करतो. आमंत्रित केल्यानंतर त्याच्या तो दूत म्हणजे न्हावी जो आहे त्या न्हाव्याला पाठवतो की जा तू भगवंतांना आमंत्रित कर आणि या ठिकाणी भोजनाचं घेऊन ये. तशा पद्धतीने तो न्हावी त्या ठिकाणी जातो आणि तथागतांना आमंत्रण करतो. आमंत्रित केल्यानंतर तथागत सकाळी उठतात. सकाळी उठल्यानंतर आपलं चिवर परिधान करतात, भिक्षापात्र हातामध्ये घेतात आणि ते चालू लागतात. चालता चालता जो न्हावी आहे तो न्हावी या ठिकाणी त्या लोहिच्य ब्राह्मणाबद्दल तथागतांना सांगतो की भगवंत, लोहिच्य ब्राह्मणाचे विचार अशा पद्धतीचे आहेत की तो म्हणतो की जे काही विद्या आहे ती केवळ मर्यादित त्यांनी ठेवलेली आहे, तो सर्व लोकांना ती विद्या मोकळी करून सांगत नाही. आणि मग हे ऐकल्यानंतर तथागत भगवान बुद्धाचं त्या ठिकाणी लोहिच्य ब्राह्मणाकडे भोजनदान असतं. भोजन उरकल्यानंतर त्या ठिकाणी लोहिच्य ब्राह्मण बाजूला एक ठेंगणं आसन घालून बुद्धांपाशी बसतो आणि त्या ठिकाणी बसल्यानंतर लोहिच्य ब्राह्मणांना तथागत वेगवेगळ्या पद्धतीनं प्रश्न करतात की हे लोहिच्य, अशा रीतीने या ठिकाणी बसल्यानंतर तथागतांनी विचारले की लोक म्हणतात श्रमण अथवा ब्राह्मणाने ज्ञान अथवा विद्या स्त्री अथवा शूद्रांना शिकवू नये असे तुझे जे मत आहे आणि ही गोष्ट खरी आहे का लोहिच? असं म्हटल्यानंतर तो लोहिच म्हणतो होय गौतमा, माझं मत तसंच आहे.
तो लोहिच, तुला काय वाटते, तू शालवाटिकेत नांदत आहेस नाही का? होय गौतमा, मी शालवाटिकेमध्येच वास्तव्याला आहे. आणि लोहिच्या मग अशी कल्पना कर की जर कोणी असे बोलला या शालवाटिकेत लोहिच ब्राह्मणाचे राज्य आहे, त्याला एकट्यालाच या शालवाटिकेचे उत्पन्न आणि त्यात उत्पन्न होणारा माल याचा उपभोग घेऊ द्या आणि दुसऱ्या कोणालाही काहीही देऊ नका, असे बोलणाऱ्या या तुझ्यावर अवलंबून असणाऱ्या ते संकटात टाकणारा आहे, मग असं तू मानशील की नाही? होय गौतमा, मी तसंच या ठिकाणी मानेल. अशा वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी त्या दोघांमध्ये चर्चा होते. आणि मग पुन्हा तो म्हणतो की कौशल आणि कौशल अधिपती, मग हे लोहीची तू कल्पना कर की कोणीतरी असे बोलला की कौशलचा जो प्रसेनजित राजाच्या या छत्राखाली काशी आणि कौशल प्रांत आहे आणि त्याच्या एकट्यालाच त्या काशी आणि कौशलचे उत्पन्न आणि उत्पन्न होणारा माल याचा उपभोग घेऊ द्या, दुसऱ्या कोणालाही काहीही देऊ नका. तर असे बोलणाऱ्या त्या मनुष्याला तू आणि जे इतर प्रसेनजिताचे जे काही आश्रित आहेत किंवा जे काही लोक आहेत आणि त्यांना मग हा संकटात टाकणारा मनुष्य मनुष्य तू मानशील की नाही? त्यावर तो म्हणतो होय गौतमा, मी तसंच या ठिकाणी तो संकटात टाकणाराच मानेल. आणि अशा संकटाची माणसाला तो हितकारिक मानशील का? नाही गौतमा, कारण एखादा मनुष्य जर संकटात टाकत असेल तर त्याला आपण हितकारी मानू का? नाही. आणि हे सुद्धा या ठिकाणी तो लोहिच ब्राह्मण नाही गौतमा असं या ठिकाणी उत्तर देतो. त्यावर तथागत गौतम या ठिकाणी तो सिद्धांत जो आहे, ज्या सिद्धांताने माणसाचे अंतकरण वैरयुक्त होते, तो सिद्धांत तुझ्या मते मग वाईट आहे की नाही? ज्या सिद्धांत तू म्हणतोस आणि या सिद्धांताने माणसाचे जे काही अंतकरण आहे, माणसाचे जे काही मन आहे ते वैरयुक्त होते, तो सिद्धांत मग तुझ्या मनाने वाईट आहे का चांगला आहे? तर होय गौतमा, तो वाईटच आहे. मग हे लोहिच, तू मान्य करतोस का? जर तुला कोणी सांगू लागले की तू शालवाटिकेचा स्वामी असल्यामुळे तिच्यामध्ये जे काही उत्पन्न आणि मालाचा तू एकटाच उपभोग घ्यावा, दुसऱ्या कोणालाही त्यातील काहीही देऊ नये, आणि त्याप्रमाणे कोणी जग तुला जर बोलू लागलं, कौशलचा प्रसेनजित राजा काशी कौशलचा राजा असल्यामुळे त्याचे सर्व उत्पन्न त्याने एकट्यानेच भोगावे, दुसऱ्या कोणालाही त्याने काहीही देऊ नये, तर तुझवर अवलंबून असणाऱ्या असणारे जे काही लोक आहेत त्याप्रमाणेच तुला आणि तुझ्यासारख्या त्या राजाच्या आश्रितांना संकटात टाकणारा ठरेल की नाही? जे दुसऱ्यावर संकटा म्हणजे जे दुसऱ्यांना संकटात टाकतात त्याच्या ठिकाणी प्रेम भावनेचा काय आहे तर प्रेम भावनेचा अभाव आहे.
आणि वैर भावाचा प्रभाव दिसतो आणि अंतकरणात वैरभावाचा प्रादुर्भाव करणारा सिद्धांत हा कसा आहे तर तो गैरपद्धतीचा आहे. तद्वतच तो लोहीच जो कोणी श्रमण अथवा ब्राह्मण विद्या आणि ज्ञान स्त्री पुरुषांना देऊ नये असं म्हणतो त्याचे हे मत, मग त्याचे हे मत कसं आहे तर त्याचे हे मत वैरभावाचे आहे आणि अशामुळे तो संकटात निर्माता ठरतो. अशा प्रकारे जो कोणी स्त्री शूद्रांना ज्ञान आणि विद्या देऊ नये असे म्हणतो तो दुसऱ्याच्या मार्गात काय आहे तर अडचणी उभ्या करतो, तो त्याच्या हितचिंतक ठरत नाही. आणि अशा प्रकारे जो मनुष्य दुसऱ्याचे हित चिंतत नाही, दुसऱ्याला दुसऱ्याचं हित चिंत चिंतन करत नाही, मग तो त्याचा शत्रू ठरतो. आणि जो सिद्धांत एकाला दुसऱ्याला शत्रू बनवतो तो सिद्धांत मात्र कसा आहे मग गैर पद्धतीचा आहे. आणि म्हणून धम्म जेव्हा केवळ विद्या पुरेशी नाही, कारण त्यामुळे काय होतं तर पोकळ पांडित्य निर्माण होतो, असे जेव्हा शिकवतो तेव्हा त्याला सदधम्म रूप पावतो. भगवान बुद्ध या ठिकाणी कोसंबीच्या सुसुकर विहारामध्ये राहत होते आणि तेथे जमलेल्या ज्या लोकांना तो उपदेश करत होता त्याच्यामध्ये एक ब्रह्मचारी सुद्धा होता. म्हणजे या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की धम्म जेव्हा केवळ विद्या पुरेशी नाही, कारण त्यामुळे काय होतं तर तो पोकळ पंडित निर्माण होतो, असे जेव्हा शिकवतो त्याला तेव्हा सदधम्म रूप पावतो. तर पोकळ पंडित केव्हा निर्माण होतो की ज्याला एखादी खूप विद्या आहे परंतु त्या विद्या असून सुद्धा त्या विद्येवर तो अहंकारी आहे, म्हणजे माझ्या एवढा शहाणा कुणीच नाही असं जो कुणी म्हणतो, विद्या तर प्राप्त आहे परंतु विद्या प्राप्त असून सुद्धा केवळ विद्या पुरेशी नाही, कारण त्यामुळे काय होतं तर पोकळ पांडित्य निर्माण होतं, असं जो शिकवतो त्याला सदधम्म रूप प्राप्त होतं. आणि म्हणून या ठिकाणी धम्म धम्मा जेव्हा केवळ विद्याही पुरेशी नाही तर त्यासोबत काय असली पाहिजे, मैत्री असली पाहिजे, प्रेम असले पाहिजे, आपुलकी असली पाहिजे. आणि धम्म जेव्हा प्रज्ञेची आवश्यकता शिकवतो तेव्हा तो सदधम्म रूप पावतो. म्हणजे धम्मा धम्मासोबतच त्याच्यासोबत प्रज्ञा असेल, प्रज्ञेसोबतच मैत्री असेल, मैत्रीसोबतच करुणा असेल, तर या धम्माला काय आहे तर या धम्माला महत्त्व आहे. एका कथेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सांगण्याचा प्रयत्न करूया. मगध देशाचा राजा जो आहे हा मगध देशाचा राजा बिंबिसार. मगध देशाचा राजा कोण आहे? बिंबिसार राजा आहे. आणि ह्या बिंबिसार राजा त्याची राजधानी जी आहे ही राजगृह आहे. राजगृह येथील ही एक कथा आहे. राजगृह नगरीच्या एका प्रसिद्ध अशा श्रीमंत व्यापाराची एक कन्या होती आणि ही कन्या एक कुलती एक लाडकी कन्या होती. तिला काय हवे काय नको हे सर्व जे आहे ये कथा का जो है ना, स्पेशल वीडियो ले लो.
स्पेशल.
हाँ.
अच्छा, ठीक है, फिर फिर मैं
हाँ, वहाँ पे टच करके स्पेशल करो.
एक.
तर तथागतांचा या ठिकाणी धम्म सांगत असताना धम्म जेव्हा प्रज्ञेची आवश्यकता शिकवतो तेव्हा तो सदधम्म रूप पावतो. एवढंच नाही तर केवळ प्रज्ञा ही पुरेशी नसून तिच्यासोबत काय असलं पाहिजे की तिच्यासोबत शीलही असलं पाहिजे. प्रज्ञा केवळ पुरेशी आहे का? नाही. तर केवळ प्रज्ञा ही.